माझे नाव रुपाली लांडे. मी इयत्ता नववीत शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्रशाला गंगाखेड. इथे उप उपक्रमाचं नाव चुंबक सूची बनवणे. त्यासाठी लागणारं विशिष्ट साहित्य सुई, होमचा तुकडा, पाणी आणि चुंबक सूची, सुई, चुंबक. आणि आपल्याला हे घ्यायचं, होम होमचा तुकडा घ्यायचा आणि तो पाण्यावर ठेवायचा आणि सुई घ्यायची. ती ती त्या सुईवर चुंबक एक वी वीस ते एकवीस वेळा घासायचा आहे आणि मग ती सुई त्या होमच्या तुकड्यावर ठेवायची आहे. मग ती को सुई ती कोणती दिशा दाखवते ते पाहायचं आहे. ती दक्षिण आणि उत्तर दिशा ही दाखवेल.
कृतीमधील साहित्याची जुळवाजुळव केल्याप्रमाणे चुंबक सूची आणि फोमचा तुकडा ही सुई आपण जरी फिरवली तरी पुन्हा ती उत्तर दक्षिण या दिशेमध्येच स्थिर होते. यावरून आपल्याला समजेल की चुंबक सूची विद्यार्थ्यांची ही संकल्पना स्पष्ट होते. हां.
धन्यवाद. आपला उपक्रम संपला.